गूळ घालून आवळ्याचा मुरंबा अगदी 10 ते 15 मिनिटात कसा तयार करायचा झटपट, चला रेसिपी बघूया. नमस्कार, आपल्या Ruchkar Jevanमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पाव किलो आवळे घेतले, स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले. आता मी एकदम बारीक असणारी किसणी घेतली. आपल्याला आवळे छान बारीक किसून घ्यायचे. जेवढा छान आवळा बारीक किसले जाईल तेवढा मुरंबा लवकर पण होतो आणि टिकतो पण वर्ष 2 वर्ष. आवळा बघा किती छान बारीक असा किसून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व आवळे किसून घेते. इथं संपूर्ण आवळे मी छान किसून घेतले, तुम्ही बघू शकता अगदी बारीक आवळा किसलेला आहे. आता जेवढा आवळा होता तेवढाच मी गूळ घेतलाय. तुम्ही गुळाचं प्रमाण जास्त पण करू शकता थोडंसं. गॅसवर मी स्टीलची कढई ठेवली आहे. कढईमध्ये अगदी चमचाभर मी पाणी टाकते, तुम्ही बघू शकता फक्त चमचाभर पाणी टाकायचं आहे आपल्याला, जास्त पाणी नाही. का तर गूळ अगदी कढईला चिटकू नये म्हणून पाणी टाकलंय मी. आता मी गूळ खूप बारीक नाही किसून घेतलाय मी गूळ, आपल्याला पाकच तयार करायचा. पाक म्हणजे फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे, एक तारी दोन तारी पाक तयार करायचा नाही आपल्याला. आता गूळ जरा हलवत राहायचा आहे आणि आपल्याला छान गूळ छान वितळवून घ्यायचा आहे. गूळ छान वितळला आहे. आता आपण आवळ्याचा किस टाकूया. हा आवळा जेवढा करायला सोपा आहे, झटपट आहे, तेवढा टिकतो पण छान आणि चवीला पण खूप छान लागतो. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. गुळामध्ये आवळा टाकल्यानंतर बघू शकता थोडं पाणी सुटायला लागलंय, आवळ्याला पाणी सुटतं. आता आपण अगदी बारीक गॅस करून 7-8 मिनिटं झाकण ठेवून देऊया. 7-8 मिनिटं झाले, आपला बघा आवळ्याचा रंग पण बदलला आहे मुरंब्याचा, आणि जे आवळ्याला पाणी सुटलं होतं ते पण सुकून गेलेलं आहे. आता यात आपल्याला 3-4 लवंग घेतले आहे मी आणि एक मध्यम आकाराचा दालचिनीचा तुकडा घेतलाय, तो टाकायचा आहे. आणि आता आपल्याला झाकण न ठेवता 2-3 मिनिटं तरी छान परतत राहायचं आहे, म्हणजे जे पाणी असेल ते पण सुकून जाईल आणि जरा ओलसरच राहू द्यायचं आहे, कारण जेव्हा मुरंबा थंड होतो नाही, 1-2 मिनिटं असाच परतून घ्यायचा आहे आपल्याला. बघा आपला आवळ्याचा मुरंबा किती छान झालेला आहे, टिकतो पण भरपूर. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, एखाद्या काचेच्या बरणीमध्ये, स्टीलच्या वगैरे डब्यात ठेवू नका, नाही तर डब्याला तडे वगैरे जातील. आणि प्लॅस्टिकच्या याच्यात पण ठेवू नका, प्लॅस्टिकच्या बरणीत, काचेच्याच बरणीत आपला मुरंबा छान राहील, त्याला बुरशी पण लागणार नाही. फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं आहे, आपलं नॉर्मल फ्रीजमध्येच ठेवायचं आहे. वर्ष 1.5 वर्ष पण आपला मुरंबा छान राहतो. आजचा दिवस गेला तर उद्या छानच चव येईल आपल्या मुरंब्याला, मुरून पण जातो 1-1.5 दिवसात.
आपण आवळ्याला वाफवलं नाही, टोचे वगैरे मारलं नाही, अगदी म्हाताऱ्या माणसाला सुद्धा चघळता येईल, चाटता येईल असा आपण इतका बारीक किसून मोरावळा बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता कलर वगैरे सुगंध तर असा सुटला आहे घरात. बारीक गॅस करून मी 2-3 मिनटं असं हलवत राहिले, कढईवर झाकण न ठेवता. आता मी गॅस बंद करते. थोडा ओलसरच राहू द्यायचा आहे, कारण जेव्हा आवळ्याचा मुरंबा थंड होतो तेव्हा भरपूर घट्ट होतो. बघा आपला आवळ्याचा मुरंबा, रसरशीत आवळ्याचा मुरंबा अगदी झटपट तयार केला आहे. 10 ते 15 मिनिटात तयार होतो.